मोटर कस काय बंद पडली? लाईट गेले बाबा.
भाऊजी ट्रॅक्टर कुठे?
ते काकरे पाळायला करायला नेले.
काकरी पाळाय कराय नेले?
हा.
नेला असतोय ती, नेला असतो.
हा मग नेले ना तिकडं, काय झालं?
काय झालं म्हणजे काय झालं? तुम्हाला सांगितलं होतं ना ट्रॅक्टरला हात लावू नका म्हणून आज.
मग तू आठ वाजता येणार होता, अजून आला नाही. मी जर सकाळ धरून लागलो असतं का मला तर झालं असतं ना माझं, मी मोकळा झाला असतो. मला अजून दुसरीकडे बी जायचंय.
अहो पण तुम्हाला सांगितलं होतं ना सकाळी तिकडे ट्रॅक्टर नेऊ नका, ती येते ना आता.
मग तू आठ वाजता येणार होता, अजून आला नाही तो पण मला लोकांकडे बी कामाला जायचं अजून. तुमचं काय, तुम्हाला आहे नोकरी.
अरे आले नोकरीवरची या तुम्ही, बाकीचं नका बघू. काय शिकलेत म्हणून नोकरीला लागलेत, नाही तर तुमच्यासारखे राहिले असते अडाणी.
मग मी बी लागलो असतो नोकरीला. मग त्याचं मग शिक्षण कोणी केलं असतं? सगळं मीच केलंय ना. हे आहे का लक्षात तुमच्या?
हम्म, बरं झालं उपकारच केले आमच्यावर. आता कसे फेडायचे आता उपकार तुमचे?
आता तो आला नाही, आता काय करणार? त्याला सुट्टी होती, मग आता बसला झोपत, उठतो अकरा वाजता, मग कधी काम करणार?
आपण येणारच आहेत ते म्हणलेत मी आता येतो. मला फोन केलता त्यांनी आता, म्हणले मी येतोय.
मग मला मला काय तेवढंच काम आहे का? मग मला दुसरीकडे नाही का काम?
हा, मग जायचं ना कामावर निघून.
मग हे कोण करणार?
ते तुमचं तुम्ही नंतर बघायचं, रात्रीचं करायचं मग. एवढंच लय काळजीचे पडलेत तर.
दरवेळेस मला काय करायचं असेल, दरवेळेस तुमचं काही ना काही निघतच.
हा तुम्हाला तर आमचं आहे ना चांगलं झालेलंच कधी खपलं नाही.
काय काय खपलं नाही? हा कोणी केलंय तुम्हाला नोकरीला? कोणी लावलं त्याला? मीच लावलंय ना.
हम्म.
हा शिक्षणाला खर्च कोणी केला? मीच केला ना.
तेच मी म्हणलं चांगलं झालेलं कधी खपलंय आमचं. काय बोलता येत नाही म्हणून आपलं नुसतं बक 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 करायत राहायचे. लय शिकून जणू काय बॅरिस्टर केलेत असं बोलत येत.
मग शिकवलं नाही का मी त्याला?
मग शिकवलं मग काय उपकार केले काय आमच्यावर?
चांगले उपकार फेडले तुम्ही.
हा बघा ते ट्रॅक्टरला हात लावू नका अजिबात. मला ती अं, ते येणार आहेत आता नांगरायचे, परत नाही म- सांगितलं नाही म्हणतात. हात लावला तर बघा मग.
लग्न लावून दिलं, चांगले उपकार फेडले. जाई जाऊ येईन ताव येईन, मी घेतो माझ्या नांगरून.
काय इतकी ताना यार, काय झालं इतकं? अरे भांडाय आल्यावानीच आली अशी कमरेवर हात देऊन काना काना.
काना काना म्हणजे कायम लेट करीत जातो मी, कुठं बी लेटच करायचं आपलं.
आता काय लेट केलंय मी? टायमिंगला तर आलोय. एक तर आज कशी बळ सुट्टी काढली मला माहिती. जरा सुट्टीच्या दिवशी तरी झोपून देत जा मला जरा निवांत.
हम्म झोपतच राहा तुम्ही, कायम झोपतच राहा.
आता अवघडच आहे काय, लय अवघड आहे का बायांचं तुमचं कधी काय हे होईन का नाही रे?
तुम्ही ग बसा आता, लय बोलू नका.
हातवारीला का हातन बितन करून बोलायला लागले, झालं काय नेमकं?
झालं काय म्हणजे सकाळी तुम्हाला सांगितलं होतं का नाही नांगरेला घेऊन जा ट्रॅक्टर.
हा, मग आता ट्रॅक्टर चालू करून काकऱ्याच मारणार आहे की.
हा मारणार आहे काकड्या भावानी न्याला तुमच्या मोठ्या ट्रॅक्टर, ट्रॅक्टर न्याला भावानी.
भावांनी आला? अरे मी त्याला सांगितलं होतं ना मला मारायच्यात म्हणून, असं कस काय नेला?
हा कस काय नेला म्हणजे हाताने नेला कस काय नेला, काय उचलून नेला काय त्याला?
अरे त्याला रात्री दहा वेळा सांगितलंय मला आजचे दिवस सुट्टी आहे, मला एक तर सुट्टी नाही, मी आठ वाजता येतो म्हणून सकाळी.
मग आता किती वाजलात?
आता काय दहा वाजले तर
आणि मग आठ, आता आठ आणि दहा, दहाचा काय मेळ आहे का कुठतरी? हा
काय मेळ आहे का माझी? अरे पण मी काय म्हणतो, मी त्याला सांगितलेलं असताना त्यांनी न्यायची गरजच नव्हती ना. चल बरं त्याच्याकडे.
काय चल बरं, ती किती गुरमीत बोलत आहे तुम्हाला माहिती का?
गुरमीत गुरमीत कसं काय बोलून एवढं सांगून?
मग सांगून मला म्हणले तुझं तू उद्योग बघ, माझं मी भाऊ माझा भाऊ बघून घेईन.
तुझं तर उद्योग आणि तू कोण आहे मग?
मला म्हणले तुझं घरचंच काम करत बस, उगा इकडं नको आमच्या डोकं घालू मधी मधी.
डोकं नको घालू, मालकी नाही म्हणायचं मी डायरेक्ट, डोकं नको घालू माझी.
हम्म तुमच्या मोठ्या भावाला समजलं तर पाहिजे ना, बारकी भाऊजाई आपली जरा प्रेमाने बोलावं. नाही ना, कधीच बोलणं नाही, कायम वसकून धावणं, कधीतरी काहीतरी बोलणं.
अरे लका एवढं त्याला सांगतोय मी, मला टाइम नाही टाइम नाही, तुझं काम उद्या कर, तरी त्याला अक्कल नाही त्या गोष्टीची.
मला हातन तीन करून बोलत होते, पर हाणायला धावले असते अजून थोडं थोड्या वेळ जर थांबले असते तर.
तुला हा नाही आयला, तुला हा नाही झाला. चल बरं त्याच्याकडे, चल बघू तुम्ही त्याच्याकडे काय, त्याला एक अक्कलच नाही.
अरे कधी आलं?
आत्ताच आलोय, आज सुट्टी होती म्हणलं जरा रानातलं बघून घ्यावा. दादाला काय काम नाही, लगेच गेला ट्रॅक्टर घेऊन. त्याला मी सांगितलं होतं बाबा मला आज काकऱ्या पाळी घालायच्यात म्हणून.
बिघडलं कुठं?
बिघडलं कुठं म्हणजे माझ्या काकऱ्या पाळी आता काय करू मी? डिझेल उडवून टाकीन अख्खं आणलेलं मी काल डिझेल भरून आणलं होतं मी एकतर.
लागतं किती डिझेल त्याला? त्याच आहे किती छटाक भर आणि त्याच्या.
हे त्यांचीच बाजू घेणार, हे कधी आपल्याकडून बोलणार आहेत का?
तुम्ही कधी माझ्याकडून बोलता का नाही?
अरे बाळ तू हाय हाच त्याच्यामुळे त्याच्यामुळं
कुणामुळं? हा मग उपकार केला का त्यांनी? मी माझ्या मेहनतीवर झालोय.
हे हे तर हे बोलले तर, आणि मगाशी मला ते पण बोलले, म्हणले मी सगळं केलंय, त्याला एवढा शिकवला, एवढा मोठा केलाय, मीच केलाय.
नाही नाही मग तुम्ही बोलून दाखवा केलं का त्यांनी माझ्यासाठी?
त्याने उपकार नाही केला, पण त्या उपकाराची तुला अशी जाणीव वाटत नाही का?
बाबा तुमचं राहू द्या गडे, मला बघू द्या माझं ती काकऱ्या पाळ्या घालायच्या. ते आजचे दिवस सुट्टी, मी त्याला सांगितलं होतं आठ वाजता येतो मी काकऱ्या घालायला.
जसं हिच्याशी गोड बोलतो ना तसं त्याच्याशी बी थोडस गोड बोला ना. तू नसताना तुझ्या वावरातल्या काकऱ्या पाळी भानगडी सगळं करल त्यो.
हम्म
त्याला वाटतं मला बारका भाऊ आहे, पण तुला वाटत नाही का आपल्याला मोठा भाऊ?
हा हा करीन करीन करीन. तुम्हाला ना सदा कदा त्याचीच बाजू घ्यायला लागती, कधीतरी आमची बी बाजू घेत जा, जरा प्रेमाने बोलत जा आमच्या बी.
कवर तुझी बाजू घेतो.
भाकरी खायला आमच्याकडे न बराबर हे कराय काम धंदा कराय त्याच्याकडे.
तू साहेब झाला, ही साहेबीन झाली. ते दहा वर्षापूर्वी लोकांची कामाला जात होते, आज बी त्याची बायको त्यो लोकांची तर कामाला.
नाही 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 मग आता एक काम करतो, बायका बरं सोडून देतो आणि बसतो भावाला आणि भाजायला मिठ्या मारीत, तेवढंच राहिलंय.
अरे लाज लाज कुठं अक्कल घाण ठेवली का?
काय बाबा तुम्ही पण.
भावाचं बघतो भावाचं बघतो, अरे त्यांनी भावाचं बघितलं म्हणून तुम्ही येत.
हम्म.
हा. बरं चल बाबा, मला काय तुमच्या बरोबर वाद घालाय टाइम नाही.
लयच उपकार.
तुझ्या पाया पडतो काय हुज्जत घालू काय बा, हुज्जत नको घालू.
चल ए, चल तू चल. हा, काय ते तुमचं तुम्ही बघा काय करायचे.
ए, ए, ए पोरा, अरे थोडस सुईने घे, प्रेमाने घे, हुज्जत नको घालू त्या संग. एक तर ते बी आहे ना वैतागलेलं, जावं लागेल मागून, नाही तर परत बसायची भांडणं करत.
त्याला तर आहे ना आता मी कामच करू देत नाही बघ.
काय खरं नाही.
ए, थांब, बंद कर. बंद कर म्हणतोय तुला. अरे तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही थोडीशी?
अरे मग तुला यायला उशीर झाला, मग मी घेतलं नांगरून.
कुणाला? अरे इथं डिझेल मी भरतोय, तू हान तुझं फुक्काट रान सगळं. मी तुला सांगितलं होतं आजचे दिवस मला सुट्टी आहे आणि आठ वाजता मी येणार आहे. तू कस काय चालू केला ट्रॅक्टर?
अरे मग तू आठ वाजता येणार होता, ब- वाजले बघ बरं किती आता.
अरे दहा वाजले, पण मी तुला आधीच सांगितलं होतं ना की मी आज येणार आहे आठ वाजता म्हणून. तू कस काय चालू केला मला हे सांग पहिलं तू.
मग तू येऊस तर मी माझं झालं असतं ना सगळं.
कुणाचं? अरे तुझं तिकडे काडी लाव, तुझं झालं असतं, माझ्याला काडी लावून देतो आणि देतो पिटून, तेवढंच राहिलंय.
अरे सगळं चांगलं चांगलं तर तुला दिलंय, आता हाय थोड तोडकं मोडकं.
चांगलं चांगलं. आणि तुला काय करता येत नाही का? आम्ही आमच्या मेहनती ह्याच्या हिमतीव केलंय, चांगलं चांगलं म्हणतो म्हणजे.
अरे वा रे वा, हिमतीवर केलंय.
मग कोणाची जॉब करतो म्हणजे?
हा कोणा जीवावर करतोय हे सगळं?
अरे मी स्वतः काम करतो.
हा मग तू लागलं ना नोकरीला,
कुणाला? अरे नोकरी लागलो मी, माझ्या मेहनतीवर लागलोय.
आणि तुला शिकवलं कोणी रे?
कुणी शिकवलं म्हणजे?
हा एवढं बोलतो तुम्हाला.
काय तुम्हाला एक दोन काढाय शिकवलं का?
अं, काय मास्तर होते का काय काय माहिती.
शिकवलं कोणी? शिकवलं पण
मग शिक्षणाला पैसे कोणी दिले तुझ्या?
कोणी दिलं?
हा लोकांकडे काम करून तुला एवढं शिकवलं, त्याचे हे उपकार देतो का तू?
ए बापाने शिकवलंय का? तो शिकवलं का काय?
मग आपण शिकवलं का?
अरे रे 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 रे. अरे ह्यांचं तर लईच वर चाललंय का.
मोठा गैरसमज.
हा ए भाऊ तू शिकवलं नाही मला,
ए, बरं जाऊ दे भावड्या, नको वाद घालू. मग कर तू, तुझं झालं मग मी करतो.
तू कर म्हणजे. अरे पण तू ट्रॅक्टर आणलाच का मला म्हणायचंय? तुझ्यामुळे माझं ते तास एक तास वाया गेलं. मी किती वाजता आलो तुला माहिती की इथं?
अरे तू आठला येणार होता.
कोण? अरे आठला आला म्हणून आणि आला ते आला वरून माझ्या बायकोला काय म्हणणार तुला? ह्यो?
हात उगारला पार माझ्या
तू माझ्या बायकोला हाणायला लागला होता काय? होय.
अ, कधी उगारला हात मी? मी तुला प्रेमाने सांगितलं, तू आला नाही मग तोपर्यंत मी घेतो नांगरून म्हणलं.
अरे तुला काय कळतं का रे? हा? तू माझ्या बायकोला हाणतोय? हा
ए तू लहान आहे, लहानच्या पद्धतीने राहा बरं का.
लहान आहे म्हणजे?
तुला अजून मी हात नाही उचललेला.
मग तुम्हाला हाणणार काय आता?
अन मग तू मोठ्या भावावर हात उचलतो काय?
कोण? आजची मोठा तू माझ्या बायको कस का हात उगारला?
कधी उगारला मी हात तुझ्यावर?
मगाशी.
मागाशी कधी? प्रेमाने सांगत होतो ना मी, म्हणलं तू आला नाही तोपर्यंत मी घेतो
प्रेम
हम्म.
करून म्हणलं.
लय टामाटामा बोलत होते, मी शिकवलाय म्हणून एवढा झालाय, मी शिकवलाय म्हणून त्याला नोकरी लागली, मी असं केलंय म्हणून असं झालंय.
प्रेम मग अरे तुला काय अक्कल आहे का होय रे? हा
तुला शिस्तीत सांगतो या बागनेत दिन ठेवून मग उगं तुझ्या बायको समोर मला इज्जत काढायला नको लावू तुझी.
काय शिस्ती सांगतो, इज्जत काढायला लावू नको माझी. तू माझी इज्जत काढणार का?
मग तू मोठ्या भावावर हात उचलतो का?
अरे आजची मोठा मला माहित नाही, तू माझा ट्रॅक्टर का घेतला ती सांग आधी पहिलं. चल.
तुझा तुला सांगितलंय ना मी, हा?
अरे मी मी काय म्हणलो होतो तुला?
तुला सांगितलंय ना,
अ? मी काय काय म्हणलो होतो तुला? अ?
काय म्हणलं होतं तू आठ वाजता येणार होता, माझ्यावर हात उचलतो.
अ? अ? अरे मला काय म्हणायचं?
एवढा शिकवलं तुला, हे हे उपकार केलं, हे उपकार केले तू, हा? एवढं शिकवलं तुला, यासाठी शिकवलं का मी?
अरे पण मी काय म्हणतो तुला?
हा
धरा.
बघितलं का तुझी बायको बी हात उचलायला लागली माझ्यावर. हे उपकार केले का तुम्ही? हा
बायको बी माझी तुम्हाला मारतो काय मला?
मग आणि मग तुला यायचं होतं, मग आठ वाजता यायचं ना, घ्यायचं ना तुझं तू काम करून.
कोण आठ वाजता येतो, मी दहा वाजता येऊ नाही आठ वाजता येऊ. मी तुला सांगितलं होतं मी येणार आहे इथं, मा- माझा नंबर आहे आज ट्रॅक्टरला. मी डिझेल भरलं होतं.
तुझा नंबर येतो मग भरलं भरलं डिझेलचे बी पैसे देतो ना मी.
कुणाचं डिझेल? तू ट्रॅक्टरच का चालू केला?
अरे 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 तुम्ही शेवटी जी करायचं तीच केलं ना.
जी करायचं तेच केलं, म्हणजे हे सगळं तुमच्यामुळे झालंय.
तुला मग तू शिकल्या सवारलेला नाही का, थोडस तुझा सक्का भाऊ आहे, थोडं तुला म्हणलं ना गुढीत घे, सबरीने घे.
आवाज
त्याचं बंद करून तुझा ट्रॅक्टर घेऊन गेला तरी जमताय ना, भांडावंच लागतं का त्याला?
भांडावं लागतं म्हणजे डिझेल मी भरीन, सगळं मी करीन आणि हे माझ्या आयत्या डिझेल मध्ये ट्रॅक्टर चालवीन, हे कुठून सांगितलं तुम्ही?
अरे त्यो बी टाकतो डिझेल, मी बी टाकतो. हम्म असं
हम्म.
नाही नाही बाबा, याला ना शिकून ना आपण लय मोठी चूक केली.
कधी झालंय का? कधीतरी येतो यार तू असं का गोडीत घ्यावातला का त्याच्या हात उचलला मोठ्या भावा काय पटला आणि तुला ये बाई यार, का त्या लोक भावा भावा प्रेमात अंतर आणती का दुश्मनी तयार करते?
बघा हे कसे आरोप लावतात माझ्यावर.
नाही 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 मा- नाही नाही माझी बाईकच तुम्हाला काड्या केलेली दिसती काय होय? मग त्यांनी मला सांगितलं म्हणून तुम्ही हे करता काय होय?
मी मी एक काम करते, मीच निघून जाते, म्हणजे तुमच्या अडचणी सगळ्या.
अरे त्यो घे ना आता तुला दादा, तू नसल्यावर त्यो बाहेर देऊ लागतो त्याला विचार.
बारी देऊ लागतोय का बारी मोडीतोय काय माहिती आमची बारी
मग
कधी मोडली बारी?
देणार.
एवढे मदत कर तुला का आणि तू त्याला त्याच्यावर सोडते तुझ्या नवऱ्याला, हा? अशाने प्रेम राहील का? हम्म?
नाही नाही तुम्हाला वाटत नाही माझी बायको मायापाशी राहा, तुम्हाला सारखी निघून गेली म्हणजे ह्याला मोकळं आणि तुम्हाला मोकळं झालं, तुमचं सगळं समाधान झालं ना,
जाऊ द्या, मी जाते माझ्या माहेरी, मला नाही राहायचं आता.
काय अरे
झालं तुमच्या सगळ्यांचं, तुझं झालं. आणि आजपासून तुमचा एक रुपया ना रुपया बंद. आजपर्यंत तुम्हाला पैसे देत होतो, आजपासून काहीच नाही. आणि तू ती आजची आज ती जुनी जागा ना खाली करायची, माझ मी जेसीबीने पाडीन आणि तुझं तू पाल ठोकून राहणार तिकडे माळावर जाऊन राहा कोपड बांधून.
अरे काय बोलतो तुला, काय भान आहे का तुला काही?
काय बोलतो भान बिन काय नाही, सगळं बंद. मला माझा हिस्सा पाहिजे. आणि ये आजपर्यंत एकटा वापरत होता ना, उद्यापासून माझी मी मोटर टाकणार आहे त्यात आता मी.
अरे ती घर जुनं घर
हो तुम्ही का बा
अय
मी बांधलंय, मी केलंय आणि तू आम्हाला तिथून बाहेर काढा निघाला, तुला काय अक्कल येईल का नाही?
पुन्हा तुम्ही सांगू नका, तुम्ही शांत बसा बाबा जरा.
अरे तू ऐक येड्या येड्या
अय बाबर बापर हात उचलतो, बापर हात उचलतो, हा? ज्या ज्या माणसाने जन्म दिला बापर हात उचलतो, हा?
कोण सांगायचं?
या या म्हाताऱ्यामुळे झालं या असलं सगळं.
अरे बारीक आहे रे ते.
अय उठा बाबा. हा बा
काय लोक चाललंय?
ए, अरे हो दाजी,
बापर हात उचलतो तुला ज्याने शिकवलं?
अरे अरे जाऊ दे रे.
हा
काय रे
काय अक्कल बिक्कल आहे का नाही तुला?
अरे हे दिवस पायासाठी तुम्हाला
नाही नाही त्यांच्यामुळे झालंय सगळं.
हेच करायचं होतं का? काय त्यांच्यामुळे झालं? त्यांच्यामुळे दुनिया बघितली तू, त्यांच्यामुळे झालं म्हणतो का?
किती तुझ्या
होय दाजी, काय काय माझ्या बहिणी छेड लावलाय तुम्ही? हा, रडत आली ती तिकडं, मी चाललो होतो सर.
आमच्या आमच्या ह्या- याला म्हाताऱ्याला नाही याला अक्कल नाही ना.
त्या तुमच्या बहिणीला थोडस समजून सांगावं. तुमच्या तुम्ही तुम्ही
काय समजून सांगा, तुम्ही तिचा छेड करताय.
हो पाहुणं.
तुमच्या आई बापाला जीव लावता ना का पाशारा वाऱ्यावर सोडले? लावता ना जीव आई बापाला?
जीव लावतो पण ते हे आहे ना.
मग याला सांगा ना, तू बाबा तुझ्या आई बापाला जीव लाव, तिला सांगा ना सासू सासऱ्याला जीव लाव. हा, अहो ही एक शब्द खाली पडून द्याय नाही, उलट सुलट त्या नवऱ्याचे कान भरवते आणि तुम्ही परत तिची बाजू घेऊन भांडायला आलात. अहो तुम्ही समजून सांगायचं असतं.
मी सहज चाललो होतो तर ते रडत आले आम- तिकडं.
माझ्या शी हे हे तर पाहिलं ना माझ्या वात, माझ्या पोराने माझ्या वात तुझ्याला हे पटलं का तुम्हाला?
आणि हे सगळं कोणामुळे होतंय? तुमची बहीणच अं, कान भरती न्यायचे म्हणून.
मा बायकोला काय बोललो का?
कस काय? गबस तू,
अजून सांगतोय हा.
लय आवाज चढून बोल नको, नाही दिन दोन तीन ठेवून मग सांगा मग तुला मग सगळं आठवून मग लहानचं मोठं कसं केलं ते.
मा
तुम्ही जसे भाऊ भाऊ चांगले एक जीवाने राहताय तसं वाटत नाही का आपला दाजी त्या दाजीचा भाऊ हे एक जीवाने राहावा, प्रगती व्हावा. अहो, आल्यावर चांगलं सांगावं का त्या बहिणी काय एकाच दोन सांगितलं गेलं की भांडण. काय चाललंय तुमचं? हम्म
आणि कसं समजून घ्यावा सगळ्या गोष्टी. एकाच दोन कोण सांगितलं होतं टिकणार आहे का संसार?
आम्ही तिला सांगतो पण तुम्ही तिला छेड नका ना करू, तिचा हानमार करता तुम्ही.
कोणी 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 छळ केला, कोणी हानमार केली?
हा,
कधी तुला एका शब्दाने बोललो मी?
हानमारीचा विषय आहे का ते त्यांचे वेगळे राहते त्यांच्या बंगल्यात.
हा.
शी पोरग जुन्या घरात राहते.
ते तुम्हाला देखवत नाही ना, आम्ही बंगल्यात राहतो आणि तुम्ही त्या घरात राहता माळवताच्या अजून, म्हणून तर तुम्ही आम- आमच्या सोबत वैर धरलं या.
अय वैर बीर काय धरलेलं नाही.
त्यांना वाटतं की आपण त्या कोपाटात राहावं आणि यांनी बंगल्यात राहावं.
हा, म्हणून तर तुम्हाला आम्हाला देखवत नाही.
अहो, तात्या काय लावलंय?
काय सांगायचं आता, काय झालंय आणि काय लावलंय
का म्हणताय तुम्ही असे?
आली गावातली माणसं.
बघा नाही.
हे
गावातली माणसं म्हणजे
आता ती काय आपली बाजू थोडी घेणार आहे, त्यांचीच बाजू घेत्यात.
कुणाला आहे? गावात नाही तू
नाही नाही, यांना बरंच आहे ना, बघ झालं तुझ्या मनासारखं.
गाव अडचण बाहेर काय?
नाही नाही होते ना तुझ्या मनासारखं.
हो, सावकार काय विषय?
अ, तुला माझ्याकडनं पैसे घेऊन हा, काकांनी यांनी शिकवलं तुला, एवढं लहानचं मोठं केलं, शिकवलं तुला, नोकरीसाठी ना बाहेर पण पाठवलं, हा तुला त्यांची किंमत नाही आणि तू त्यांना आज हनुमान करतोय.
ते
आम्ही बघत होतो माझ्या तिकडून लांबून तुम्ही माझ्या.
हा बघितलं तिकडनं तू त्याला धरतोय, काकांना मारतोय.
हा
हा अशा उपकार भेटशील का तू त्यांच्यावाले?
तू लय मो- लय मोठा झाला काय नू?
पैसा पैसा पाणी आला त्याच्याकडनं, आता ते मोठं झालं.
नाही नाही नोकरीची हवा आहे ना त्याच्या डोक्यात.
नोकरी नोकरीची हवा आहे पण कशामुळं?
नोकरी कशामुळे लागली तुला?
हा तुम्ही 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 काम केल्यामुळे ना. हा तुम्ही त्याला लहानचं मोठं केलं, त्याला नोकरीपर्यंत पोहोचवलं नाही का, तेव्हा त्याला कुठे शे- नोकरी करता आली.
अहो मी तर मी तर मी सालानी शी बी लेकरू आहे ना, ही सुद्धा लोकांची तर कामाला लावलं आणि तिकडून आलं.
अहो पाहतो ना तात्या आम्ही राव लहानपण ह्यो माझ्या वर्ग मित्र आहे, लहानपणापासून पाहतोय. त्याची बायको, त्या बायकोने त्याने तुला शिक्षण तुझं केलंय रानात जाऊन लोकांच्या इथं कामाला जाऊन.
अहो, पायी पायी जायचं.
शिक्षणाला यांच्याकडे पैसे पण नव्हते. हा माझ्याकडनं पैसे घेतले त्यांनी आणि स्वतः यांनी फेडले.
आणि खुशाल ह्यो बापाला आणतोय आणि भावाला आणतोय. एवढं मोठा झाला का तू? कम म्हणतो बायको आली म्हणून होय.
काय नाही आता आहे ना बाळ, ही सगळी शेती तुझं जुनं घर नवं घर सगळं तुला देतो आणि आम्ही आमचं गाव सोडून जातो.
हे जर नसतं ना तू असं हेंडला असता गल्लीत दारू पिऊन.
काय आता काय
नाही.
आणि नाहीतर हा हा काम करा असता नाही का, हा गेला असता नोकरीला आणि हा असा असता कामाला.
मग आणि तुला वाटतं की हुशार नव्हता? ह्यो बी हुशार आहे शाळेत, माझ्या वर्गातला मित्र आहे तो. पण तुझ्यामुळे ते मागं पडला ना. त्याला ते म्हणायचं नाही नाही माझा बारका भाऊ मला पुढं त्याला पुढे शिकवायचंय.
बारक्या भावाला त्याला साहेब करायचा, त्याला मोठं करायचं आणि हा साहेब
अरे तुझ्यापेक्षा दहा पटीने हुशार होता तो.
दाजी, आता मी माझ्या बहिणीला घेऊन जात असतो.
अ दाजेवाले, ते बहिणीला जरा समजून सांगा. कशाला कोणी मारलंय?
हे चेळकरी हानमार करते तिला.
आम्ही बघत होतो ना किती वेळाचे रडत आलती.
कोणी मारलं? ती रडत आलती, मी सहज चाललो होतो तिकडे गावात.
अहो बापात आणि भावात ही करते ती पाहिली करते काय त्यांना. अरे सगळं विसरला तू उपकार त्यांची.
हो रे ताई.
तुला पैसा आला ना आता, यांनी पै पै फेडून त्या सावकारात पैसे फेडल्यात, आहे का तुला माहिती?
जाऊ दे.
आणि तुला आता दोन पैसे दिसायला लागले, बायको दिसायला लागली, मग बाप आणि भाऊ पार तो वैरीच झाले.
काही नाही काही नाही पाहू ना.
ना बायकोला आणल्यावर काय करेन
तुमच्या बहिणीला लांबचा तर आम
कोणी हाणलंय बायकोला?
मी? याने आणलं माझ्या बायकोला.
तुमच्या बहिणीला जर त्रास होत असेल ना, आम्ही गाव सोडून जातो सगळे
विचार बरं बायको तुझ्या.
आम्ही बघतो
हा जाऊ दे.
तुमच्या भावना.
सगळं इथून, आम्ही बघितलं पण कोणी कोणाला
मग
हो रे ताई, हे काय प्रकार आहे?
हाणलं नाही, कोणी बोललं नाही.
विचार बरं, मग खरं बोल बरं, तू हाणलंय काय त्यांनी?
हाणलंय की तुला यांनी?
नाही.
बघ
हम्म. हा, मग तू काय म्हणली?
आता म्हणलं तुम्ही कसं चिडणार म्हणून ती सांगितलं.
बघितलं का, लावले इथंच भांडणं लावायचं चाललंय.
चिडून बापावर आणि भावावर सोडते नवरा तू. काय
हो लय ओरडत होते ना तुम्ही काय?
आता परत जर यांच्यात भांडणं लावली तर परत तुला घरी उभा नाही करणार.
आता आता
जाऊ दे आता, काय बोलून.
का आम्ही बाबावर राहतात ना तसं.
ते कळलं पाहिजे ना ज्याला कळायचं त्याला.
नाही दादा, माझं चुकलं, मला माफ कर.
माझं पण चुकलं.
मला हिने कान भरलं माझं येतानाच, मग झालं.
नाही नाही तुला मोठा झाला बरं, बापाला हाणायला गेला.
बाबा बाबा माझं बी चुकलं, मला माफ करा, खरंच माफ करा.
मग तुला सांगितलं ना बाळा, दहा वेळा सांगितलं, अरे तू नाही आला तरी त्याला फक्त डिझेलला मदत कर, तो तुझी शेती करेल ना सगळ्या पाहतोय ना.
नाही आजपासून
रातचं एरीचं लाईट रात्रीची बारा वाजता तुझ्या बायकोला विचार, रात्रीचं बारा वाजता येऊन तू मोटर चालू केली कधी, तो चालू करून देतो.
बरं का तात्या, तुमचं चुकलं, कशाला त्याच्या नावावर वावर करून द्याय तुम्ही?
नाही, आजपासून तुम्ही
काय म्हणलं तो काय दोघाला
एकत्र ठेवायचं ना. हे काय असंच होतं, हे काय होतं, वडिलांची चुकच इथं इथं नडती, पोरांच्या नावावर वावर करून द्या त्यात, आणि मग नंतर तुम्हालाच भागावं लागतंय.
हो, नाही आजपासून आम्ही सगळे एकत्र राहणार इथं.
अहो आता ह्याच्यात तुम्ही सांगा ना, याच्यात काय चुकी झाली हो? आम्ही दोघांनी मिळून याला चौक खर्च केला, याला साहेब केला, आम्हाला वाटलं की ह्यो साहेब झाले आम्हाला
ते साहेब झाला तुमचा, साहेब झाला तो.
नाही बाबा चुकलं.
नको यार, गुढीत रे दोघंच आहेत तुम्ही.
असं नको करू आता, चांगलं राहा.
नाही चुकलं दादा माझं. आजपासून तुम्ही तिथं मावदाच्या घरात नका राहू, आमच्या सोबत तिकडे जा.
आज आज बी त्याची बायको लोकांच्या खुरपाय जाते, घरचं पाहून लोकांच्या इथं कामाला जाते.
मग
नाही
तुझं सगळं नीटनाटकं रांकेला लागलं, मग तुला प्रामाणिकपणे हात जोडून सांगतो, त्याचं बी रांकेला लाव्या.
ते दादा आजपासून दुसरीकडे कामाला जाऊ नको. हा एवढी सगळी जमीन तू बघायची, मी जमिनीत लक्ष घालणार नाही. मला माफ कर, खरंच माफ कर.
तुला बी बहिणीसारखा जीव लावतो रे लेकरू. लावतो का नाही?
मला माफ.
चुकलं माझं पण, मला पण माफ करा.
बरं जाऊ दे आता.
आता नाही करणार परत असं.
दाजी, माझं पण चुकलं बरं का. मी
थोडं बहिणीकडे लक्ष द्या.
इथून पुढं.
नाही सांगितलं मी तिला.
आणि तुमचं घर गावामध्ये एकदम चांगलं आहे नाही का?
हा.
माणसं मानतात तुम्हाला सगळ्यांना. तुम्ही असं भांडणं वगैरे करून किंवा असं करून चालणार नाही नाही का?
कधीच भांडणं नाही,
एकत्र राहा, चांगले राहा.
नाही साहेब.
प्रगती होईल ना मग.
हा.
माझ्या डोळ्यासमोर जरा दोघं बी रांकेल लागलं, दोघांचं चांगलं झालं म्हणजे मी मारायला मोकळा. मी तरी किती दिवसाचा आहे.
चला सावकार, चला.
चला चहा पाजा त्याला, चल त्या आता चहा ठेवून त्यांना चहा पाजा.
नंतर सगळं तुम्हालाच बघायचंय.
हा.
चल.
परत असली भांडणं लागलं आमच्या भाऊ भावात.
नाही.
सांगितले दाजी तिला सांगितले.
नाही, शांतपणे सांग.
बायांमुळेच भांडणं होत्या सगळीकडे.